पहा, आज आपण मंथन राज्यस्तरीय सामान्य ज्ञान परीक्षा, आज आपला झालेला फायनल पेपर इयत्ता चौथीचा इंग्रजी व बुद्धिमत्ता यांची आपण उत्तरसूची पाहतो. तर त्याचा पहिला प्रश्न विभाग एकमध्ये इंग्रजी प्रश्न पहिला, त्याचा उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. त्यानंतर दुसरा प्रश्न पर्याय क्रमांक 4 उत्तर आहे. प्रश्न तिसरा पर्याय क्रमांक 4. प्रश्न चौथा पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न पाचवा पर्याय क्रमांक 2 उत्तर आहे. प्रश्न सहावा पर्याय क्रमांक 2 उत्तर आहे. त्यानंतर सातवा प्रश्न पर्याय क्रमांक 2 उत्तर आहे. आठवा पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. प्रश्न नववा पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. नंतर प्रश्न दहावा याचं उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे. 11वा प्रश्न पर्याय क्रमांक 3. प्रश्न 12वा पर्याय क्रमांक 4. 13वा प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढचा प्रश्न 14वा, या ठिकाणी याचा पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. त्यानंतर पुढच्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. नंतर प्रश्न 16वा पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. त्यानंतर 17वा प्रश्न 1 पर्याय क्रमांक. 18वा प्रश्न, पुढचा प्रश्न 18वा पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. 19वा पर्याय क्रमांक 1. 20वा प्रश्न पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. 21वा प्रश्न पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. 22वा प्रश्नाचं देखील पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 23वा पर्याय क्रमांक 3.
24वा प्रश्न पर्याय क्रमांक 3 उत्तर आहे. 25वा प्रश्न याचं देखील पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. याचं सोल्युशन आपण व्यवस्थित पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता विभाग 2 विषय बुद्धिमत्ता चाचणी 26 आणि 27साठी तंतोतंत जुळणारे अगदी सोपे प्रश्न आहेत पहा. पर्याय क्रमांक 26व्या प्रश्नाचं उत्तर आहे 4. 27वा प्रश्न पर्याय क्रमांक 2. 28वा प्रश्न देखील पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. 29वा प्रश्न पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. 30वा प्रश्न पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे आणि 31वा प्रश्न पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. 32वा त्या ठिकाणी प्रश्न आहे. 32व्याचं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. 33व्याचं पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. त्यानंतर 34वा प्रश्न पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न 35वा त्याचं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. त्यानंतर 36वा प्रश्न पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. 37वा प्रश्न या ठिकाणी पर्याय क्रमांक त्या ठिकाणी 4 हे उत्तर आहे. त्यानंतर 38वा प्रश्न पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. 39वा प्रश्न पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. त्यानंतर 40 ते 41साठी पाण्यातील प्रतिबिंब 40वा प्रश्नाचं पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे आणि 41व्या प्रश्नाचं पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. त्यानंतर पुढे सांकेतिक भाषेतील चिन्ह वापरून प्रश्न विचारले 42 आणि 43. तर 42चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आणि 43चं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर पुढे 44वा प्रश्न पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. त्यानंतर 45वा प्रश्न पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे.
त्यानंतर पुढे 46 ते 50मध्ये त्यांनी पहिल्या पदात जसा संबंध आहे तसा दुसऱ्या पदाचा पहिल्या पदाचा दुसऱ्या पदात जसा संबंध आहे तसा तिसऱ्या पदाचा प्रश्नचिन्हाच्या जागी येणारा पर्यायाचा संबंध आहे. तर 46वा प्रश्न पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. त्यानंतर पुढे 47वा प्रश्न पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. 48वा प्रश्न पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. त्यानंतर 49वा प्रश्न पर्याय क्रमांक त्याचं देखील 2 हे उत्तर आहे. त्यानंतर पुढे 50वा प्रश्न पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. त्यानंतर पुढे 51वा प्रश्न पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. 52वा प्रश्न पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. त्यानंतर प्रश्न क्रमांक 53 पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. त्यानंतर 54वा प्रश्न पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. त्यानंतर पुढे 55 ते 59साठी खाली गटात न बसणारे पद ओळखायचे. 55वा प्रश्न पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. त्यानंतर 56वा प्रश्न पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. पुढे 57वा प्रश्न पर्याय क्रमांक त्याचं देखील 4 हे उत्तर आहे. 58वा प्रश्न पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. त्यानंतर 59वा प्रश्न पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. पुढे 60वा प्रश्न पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. आणि 61 आणि 62साठी त्यांनी एक वेन आकृती दिलेली आहे, त्याच्यावर प्रश्न विचारले आहेत. 61व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आणि 62व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. त्यानंतर 63वा प्रश्न पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न 64वा याचं पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. त्यानंतर 65वा प्रश्न पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. 66वा प्रश्न पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. त्यानंतर 67वा प्रश्न पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे.
त्यानंतर 68वा प्रश्न, त्याचं देखील पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. नंतर 69वा प्रश्न, त्याचं पर्याय क्रमांक त्या ठिकाणी 69चं पर्याय क्रमांक 1 हे उत्तर आहे. त्यानंतर 70वा प्रश्न, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. त्यानंतर 71वा प्रश्न, पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. तर 72वा प्रश्न, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. त्यानंतर 73वा प्रश्न, याचं पर्याय क्रमांक 2 हे उत्तर आहे. त्यानंतर 74वा प्रश्न, पर्याय क्रमांक 4 हे उत्तर आहे. आणि शेवटचा प्रश्न, पर्याय क्रमांक 3 हे उत्तर आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपण याचं सोल्युशन पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ही संभाव्य उत्तरसूची आहे, यातील एक दोन प्रश्नाचं पुढे मागे होऊ शकतं, त्यामुळं यानुसार आपले मार्क काढावेत.